नमस्कार मंडळी, तर आज नवरात्रीचा पहिला दिवस आहे आणि आजपासून नवरात्र चालू झाले आहे. तर नवरात्रीच्या पहिल्या दिवसाच्या श तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी पण इथं मस्तपैकी सफेद सॉरी व्हाईट कलरची पांढऱ्या रंगाची साडी घातलेली आहे, कारण की आज सोमवार आहे. आजच्या दिवशी पहिल्या दिवशी सोमवारच्या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी आलेली आहे. तर चला म्हटलं आपल्याकडे आहे तर म्हटलं घालावी, तर मी पण इथे घातलेली आहे पांढऱ्या रंगाची साडी. तर तुमच्या घरी पण घटस्थापना झाली असेल ना नक्की. तर चला माझ्या पण घरी घटस्थापना झाली आहे. तर इथे मी सगळे देव वगैरे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, घासलेले आहेत स्वच्छ पितांबरीने, कारण की आज कालच घासले होते मी, पण आज पण पुन्हा घासून घेतले. देवांना गोमूत्र वगैरे शिंपडून घेतलं. इथे इथे देव आज मी नागिलीच्या पानावरती मांडून घेतले, कारण की आज आहे ना नागिलीच्या पानावरती देव मांडतात. जेवढे काही देव आहेत ना आपले ते सगळे इथे मांडायचे. दिवा पण मी नागिलीच्या पानावरती मांडलेला आहे. माझा नेमका जो नवरात्रीतला दिवा आहे ना तो माझ्या दुसऱ्या घरी राहिलेला आहे, त्यामुळे मला काही दिवा काही ते झाक त्याला जे झाकण असतं ना तो दिवा माझा तिकडच्या घरी राहिला. इथे मी दुकानात गेले होते पण मला म्हणावा असं काही भेटलं नाही आणि तो खूप महाग होता, त्यामुळे मी काही आणलेलं नाही. तर म्हटलं ह्या वर्षी आपला छोटा जो दिवा आहे त्याच्यावरतीच करूया काम, म्हणून मी म्हटलं चला आता हे छोटा दिवा आहे तोच मी लावणार आहे. तर इथे मी वावरी वगैरे स्वच्छ चाळून घेऊन त्यामध्ये धान्य टाकले. धान्याचा जो आपण हे आणलं होतं पुडा तो टाकलेला आहे, काही घरातलं धान्य टाकलेलं आहे. आणि हा जो नाडा आहे तर ह्या नाड्यानेच आज पहिली माळ घालतात. हा लाल पिवळा ना कलरचा जो धागा असतो ना आपल्याला त्या घटाबरोबर येतो तो. इथं मी कोल्हापूरच्या देवीचा फोटो आणलेला होता, देवीला आम्ही गेलतो त्यावेळेस, तर त्यांना त्याला पण मी हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. आणि इथे सगळ्या देवांना हळदी कुंकू वाहून घेतलेला आहे. तर इथे मी आता ह्या नाड्यामध्ये ह्या घटामध्ये मी आहे ना मंडळी खोबरं, खारीक, हळकुंड, एक रुपयाचं नाणं आणि हळदी कुंकू वाहिलेलं आहे. आणि हा जो नाडा आहे तो आपल्याला त्या पॅकेटबरोबरच होतो, तो मी नाडा बांधलेला आहे. घट आधी स्वच्छ धुवून घेतला होता. आणि इथे वावरीमध्ये ना मी आपल्या घरातलं धान्य, ते धा धान्याची पुडी असते ती ते सगळं मिक्स केलेलं आहे आणि घट भरून ठेवलेलं आहे, पाण्याने पूर्ण पूर्ण भरलेलं आहे. इथं मी नागिलीच्या पानाची माळ पण केलेली आहे. ही माळ आहे मी नऊ पानांची केलेली आहे. आता ही माळ मी घटाला घालणार आहे. आमच्या घरामध्ये ना देवघराला ना थोडीशी जागेचाच प्रॉब्लेम येतो, त्यामुळे मी ना ह्या वर्षी असं कोठी ठेवलेली आहे आणि कोठीवरतीच, कारण की मंदिरात काही घट बसवायला जागा नाही, छोटंच आहे देवघर आणि देवघर खाली ठेवायला आमच्याकडे जागा नाही आहे, कारण की जिथे आहे ती दिशा चुकीची आहे. म्हणून मी म्हटलं चला आता अशा पद्धतीने बांधूया. तर इथं मी नागिलीच्या पानाची माळ पण घातलेली आहे आणि आपले जे पान असतं ना ते घटावरती पडलं पाहिजे ना, अशा पद्धतीने माळ घालायची. तर इथं घटावरती पान पडलेलं आहे. तर चला मी इथे घटाला माळ घालून घेतली. इथे खाली मी पाच देव असतात ते देव मांडलेले आहेत आणि सर्वप्रथम गणपती बाप्पा, गणपती बाप्पांची आधी पूजा करायची म्हणून गणपती बाप्पा पण मांडलेला आहे उजव्या साईडला.
तर इथे मी एक्स्ट्राचं पान होतं मी ते काढून घेतलं. झेंडूची फुलं पण आणली होती ह्यांनी, तर म्हटलं देवाला वाहून घ्यावी, मग झेंडूची फुलं पण वाहिली. तर मला छोटी छोटी फुलं पाहिजे होती, पण आता ही मोठी मोठी आहेत, पण चला हरकत नाही. छोटी फुलं असल्याने मग जागा पण कमी लागते आणि दिसायला पण छान दिसतात. तर इथे मी घटाला पण फूल ठेवून घेते. हे फुलं मी उद्या सकाळी काढणार आहे. आणि ते घटाला फूल ठेवते, घटाला थोडंसं पाणी टाकते. एकदम पाणी टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी टाकायचं, कारण की घट आपला भरलेला आहे. जास्त पाणी टाकलं ना चिखल होतो आणि धान्य नीट व्यवस्थित उगून येत नाही. तर इथे मी घटाचं दर्शन घेतलेलं आहे, कारण की पूजा वगैरे सगळी आपली मांडून झालेली आहे. आणि इथे मी आता ना आम्हाला करायची आहे आरती. तर हा जो दिवा आहे ना हा छोटा दिवा आहे, तर माझा नेमका तो दिवा खूप छान आहे, पण तो नेमका तिकडे राहिलेला आहे. पण चला हरकत नाही, म्हटलं चला ह्या वर्षी ह्या दिव्याने काम करूया. तर इथे मी आता पूजा वगैरे झालेली आणि आता आरतीची तयारी करणार आहे. इथे फुलं वगैरे सगळे मांडून घेतलेत. अशा पद्धतीने मी फुलं मांडलेले आहेत सगळे. आमच्या दिदूचं चाललं आहे आपलं रांगोळी काढायचं काम. आणि इथे मी आता गणपती बाप्पाची आरती आणि देवीची आरती अशा दोन आरत्या करून घेतलेल्या आहेत. आणि ते हे आपलं घालीन लोटांगण वगैरे करून झालं. इथे हळदी कुंकू वगैरे लावून सगळं झालेलं आहे. आणि आता ह्यांचं दर्शन घेत आहे मी, ह्यांचंही पाया पडले, कारण की चला आता आता फक्त फराळाचं करायचं आहे, कारण की सकाळपासून नुसती धावपळ धावपळ चाललेलीच होती. तर चला अशा पद्धतीने मी केलेलं आहे घटाची स्थापना. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.